नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या डीए नंतर ग्रॅज्युएटीमध्येही वाढ, आता त्यांना मिळणार जास्त पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा डीए छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के झाला आहे. महागाई भत्त्यात वाढ झाल्याने अनेक भत्तेही वाढले आहेत. याशिवाय आता सरकारने कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीतही वाढ केली आहे. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार डीए मध्ये पन्नास टक्के वाढ करण्याबरोबरच सरकारने सेवानिवृत्त आणि मृत्यू उपदान ग्रॅज्युएटीमध्येही वाढची मर्यादा देखील पंचवीस टक्क्यांनी वाढवली आहे. मंत्रालयाने म्हटले आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्त आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या वीस लाख रुपयांवरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. हे भत्तेही वाढले. जेव्हा जेव्हा महागाई भत्त्यात वाढ होते तेव्हा त्यासोबतच घर भाडे भत्ता म्हणजे एच आर ए देखील वाढतो. मात्र शहराच्या श्रेणीनुसार एच आर ए मध्ये वाढ होऊ शकते. सरकारने शहराच्या एक्स वाय झेड श्रेणीमध्ये येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा एच आर ए देखील वाढवला आहे. कार्मिक मंत्रालयाने आदेश जारी आदेश दिले आहेत की डी ए पन्नास टक्के झाल्यानंतर आता मुलांच्या शिक्षणासाठी वसतिगृह अनुदानाची मर्यादाही वाढवली आहे. या दोन्ही भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ झाली आहे. याशिवाय दिव्यांग महिलांच्या बाल संगोपनासाठीच्या विशेष भत्त्यातही सरकारने सुधारणा केली. याशिवाय सेवानिवृत्ती ग्रॅज्युएटी आणि डेथ ग्रॅज्युएटीमध्येही वाढ करण्यात आली असून त्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार एक ते दीड लाख रुपयापर्यंत वाढले आहे. ग्रॅज्युएटीत पंचवीस टक्के वाढ. भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या आदेशानुसार डीए मध्ये पन्नास टक्के वाढीसह सरकारने सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानची मर्यादा देखील पंचवीस टक्केने वाढवली आहे. या अंतर्गत एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सेवानिवृत्ती आणि मृत्यू उपदानाची कमाल मर्यादा सध्याच्या वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये करण्यात आली आहे. याचा फायदा सरकारी कर्मचाऱ्यांबरोबरच खाजगी कंपन्यां कर्मचाऱ्यांनाही झाला आहे. ग्रॅज्युएटी म्हणजे काय? उपदान. कोणत्याही कंपनीत सलग पाच वर्षे काम केल्यानंतर कर्मचाऱ्याला ग्रॅज्युएटीचा लाभ दिला जातो. पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत दहा पेक्षा जास्त कर्मचारी काम करणाऱ्या कोणत्याही कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटीचा लाभ द्यावा. सहसा जेव्हा कर्मचारी नोकरी सोडतो किंवा तो निवृत्त होतो तेव्हा ते पैसे प्राप्त होतात. कंपनीत काम करत असताना एखाद्या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास नॉमिनीला ग्रॅज्युएटीची रक्कम मिळते. पाच वर्षाचा नियम येथे लागू होत नाही. धन्यवाद.